श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी आलेली आहे जया एकादशी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला जया एकादशी असं म्हटलं जातं. एकादशीचं व्रत करून आपण श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. एकादशीला श्रीहरी विष्णूंच्या पूजेसोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. यामुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचीही कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होत असतं आणि त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होतात. आपल्या हिंदू धर्मानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येत असतात. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षामध्ये एकादशी तिथी येत असते आणि वर्षभरामध्ये येणाऱ्या या 24ही एकादशींचं विशेष असं खास महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये जया एकादशीला खूपच महत्त्व आहे आणि उद्या 8 फेब्रुवारी रोजी जया एकादशीही आहे आणि याच एकादशीला अजा आणि भीष्म एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या जया एकादशीचं महत्त्व भगवान शिव यांनी महर्षी नारदांना सांगितले होते. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 7 फेब्रुवारी शुक्रवारी रोजी रात्री 9 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि 8 फेब्रुवारीला शनिवारी रात्री 8 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि त्यामुळेच उदया तिथीनुसार उद्या 8 फेब्रुवारी रोजीच आपल्याला जया एकादशीचं व्रत करायचं आहे आणि श्रीहरी विष्णूंची पूजासुद्धा आपल्याला उद्याच 8 फेब्रुवारीला शनिवारी करायची आहे. सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असं एकादशीचं व्रत आहे. आपण फक्त एकादशीचं व्रत केलं आणि इतर कुठलंही व्रत नाही केलं तरीसुद्धा आपल्या जीवनातील सर्व समस्या, संकट, अडचणी या व्रतामुळे दूर होतात. सर्व व्रतांचं पुण्यफळ आपल्याला एकादशीचं व्रत केल्याने मिळत असतं. एकादशीचं व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा ही तर आपल्यावर होतेच, पण त्यासोबत माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्यावर होत असते. कारण ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा होते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे एकादशीचं व्रत करणाऱ्या भक्तांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो आणि अशा भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये जया एकादशीला खूपच महत्त्व आहे आणि या जया एकादशीला तुळशी संबंधित आपण काही जर उपाय केले तर यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपादृष्टीही आपल्यावर कायम राहते. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या जीवनातील किती कठीणातली कठीण समस्या दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहावी यासाठी आणि तसंच आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती व्हावी, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठीच उद्या जया एकादशीला आपल्याला तुळशी संबंधित काही उपाय करायचे आहेत. उद्या शनिवारी जया एकादशीला आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे की जेणेकरून तुळशीला ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतील आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करणं म्हणजे नेहमी ती पैशांच्याच रूपामध्ये आपल्या घरामध्ये राहील असं नाही, तर आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांतता घरातील व्यक्तींमध्ये परस्पर प्रेमभाव असणं आणि घरातील व्यक्तींचं आरोग्य चांगलं असणं, या रूपामध्ये सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. नेहमी ती पैशांच्याच रूपामध्ये आपल्या घरामध्ये असेल असं नाही, तर या रूपाने सुद्धा माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद हा आपल्या घरामध्ये राहत असतो. आणि हाच माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंचा कृपाआशीर्वाद आपल्या संपूर्ण घरावर राहावा यासाठीच आपल्याला उद्या जया एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित एक महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे. उद्या जया एकादशीला तुळशी मातेला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिचं संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या जया एकादशीला आपल्याला तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीशिवाय श्रीहरी विष्णूंची कुठलीच पूजाही पूर्ण होत नसते. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं तर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावर कायम राहतो. तर यासाठी उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागा आपल्याला हळदीयुक्त पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे आणि एक छोटीशी का होईना सुंदर रांगोळी आपल्याला उद्या आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर काढायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांनाही अत्यंत प्रिय आहे आणि हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला केल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचप्रमाणे कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे उद्या आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची पूजा आपल्याला करायची आहे. आणि यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, तर त्या मूर्तीवर आपल्याला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किंवा ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे किंवा मग तुम्ही पुरुषसूक्ताचं पठण करत सुद्धा हा अभिषेक करू शकता. याप्रमाणे अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि पुसून घ्यायची आहे. आणि यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला अष्टगंध, चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करून आणि पिवळ्या फळांचा नैवेद्य अर्पण करून पिवळे वस्त्र अर्पण करून विधिवत बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे आणि धूपदीपसुद्धा ओवाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर विष्णू सहस्त्र नामाचं पठण आपल्याला करायचं आहे आणि तसंच व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण आपल्याला करायचं आहे आणि यानंतर श्रीहरी विष्णूंची आरती आपल्याला करायची आहे. तर याप्रमाणे आरती करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे आणि हा उपाय सुद्धा आपल्याला तेव्हाच करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी भलेही तुम्ही उपास केला असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुमची कोणतीही इच्छा खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये आलेली लक्ष्मीही टिकत नसेल, आणि तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील किंवा सतत आजारपण तुमच्या घरामध्ये राहत असेल किंवा जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती असेल आणि नकारात्मकता असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या एकादशीला हा उपाय करायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तुळशीला एकादशीच्या दिवशी चुकूनही पाणी अर्पण करत नाही आणि तुळशीची पानंसुद्धा तोडत नाही आणि म्हणूनच चुकूनही आपल्याला तुळशीच्या रोपाला या दिवशी स्पर्श हा सुद्धा करायचा नाहीये. आणि तुळशीची पूजा करताना सुद्धा आपल्याला तुळशीची पूजा ही दुरूनच करायची आहे. तुळशीची पूजा करण्याआधी आपल्याला शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दिव्याला आपल्याला आसन हे नक्की द्यायचं आहे. त्यासाठी हा दिवा आपण एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि सर्वात प्रथम असा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुळशीला दुरूनच हळद, कुंकू, फूल, अक्षदया अर्पण करायच्या आहेत आणि धूप दीप सुद्धा आपल्याला तुळशीला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक लाल रंगाची चुनरी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे आणि तसंच सिंदूर सुद्धा आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर एक लाल रंगाचा कलावा म्हणजेच एक लाल रंगाचा धागा हा सुद्धा आपल्याला तुळशी मातेची याप्रमाणे पूजा करून झाल्यानंतर हा कलावा आपल्याला तुळशीच्या मुळाशी बांधायचा आहे. जरी आपण तुळशीच्या रोपाला एकादशीच्या दिवशी स्पर्श करत नसलो तरी सुद्धा हा धागा आपण तुळशीच्या मुळाशी बांधला तरी चालेल. तर हा उपाय तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात, पण शक्य झाल्यास सकाळची वेळ ही अत्यंत शुभकारक मानली जाते, त्यामुळे आपली देवपूजा झाल्यानंतरच तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा आणि भर दुपारी हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. आणि त्यानंतर हा कलावा बांधून झाल्यावर तुळशी मातेला 11 किंवा 21 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ही प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुळशीभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही या प्रदक्षिणा स्वतःभोवती मारायच्या आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुळशी मातेसमोरच आसन टाकून आपल्याला बसायचं आहे आणि तिथेच बसून श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र याचं पठण आपल्याला करायचं आहे. ही दोन्ही स्तोत्र लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत आणि या दोन्ही स्तोत्रांचं पठण केल्याने देवी लक्ष्मी माता ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या घरावर लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद राहावा यासाठीच आपल्याला उद्या जया एकादशीला तुळशी मातेला चुनरीही अर्पण करायची आहे आणि हा लाल रंगाचा कलावा, लाल रंगाचा धागा हा सुद्धा आपल्याला जरूर बांधायचा आहे. आणि तसंच जया एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवताना त्यावर एक तुळशीचं पान हे आपल्याला जरूर ठेवायचं आहे आणि त्यासाठी हे तुळशीपत्र आपल्याला आजच संध्याकाळी तोडून ठेवायचं आहे किंवा मग तुळशीजवळ खाली पडलेलं एखादं पान ते स्वच्छ धुवून घेतलं आणि त्या पानाचा जरी तुम्ही उपयोग नैवेद्य अर्पण करण्यासाठी केला तरी सुद्धा चालेल, पण चुकूनही तुळशीपत्र उद्या जया एकादशीला तोडू नका. तर याप्रमाणे हा उपाय तुम्हाला उद्या जया एकादशीच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर होईल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन तुमच्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. तर याप्रमाणे उद्या जया एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा.
आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.